नमस्कार. ज्या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता अजूनही मिळालेला नाही त्या महिलांनी आता काय करायचे याच्याबाबत खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना दोन हप्ते मिळाले नाहीत किंवा फक्त जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही अशा महिलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. आता काही दिवसातच फेब्रुवारीचा हप्तासुद्धा वाटप सुरू होणार आहे, त्यामुळे पटापट तुमचा अर्ज मंजूर व्हायला पाहिजे, म्हणजेच डी बी टी पण व्हायला पाहिजे. आणि समजा जर का तुम्हाला कुठे अडचण वाटत असेल, म्हणजेच तुम्हाला जानेवारीचा किंवा डिसेंबरचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही तर फेब्रुवारीचा हप्ता जमा होणार की नाही अशी शंका असेल तर तुमची ही शंका या व्हिडिओमधून दूर केली जाणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, लाडक्या बहिणींना आता डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता म्हणजे जवळपास डिसेंबरचे पंधराशे रुपये आणि जानेवारीचे पंधराशे रुपये असे मिळून तीन हजार रुपये आणि फेब्रुवारीचे एकवीसशे रुपये असे पाच हजार शंभर रुपये तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. म्हणजे जिथे बघू शकता तुम्ही, ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जमा झालेला नाही त्यांना फेब्रुवारीमध्ये याचे सगळे मिळून पैसे मिळणार आहे. म्हणजेच डिसेंबरचे पंधराशे रुपये, जानेवारीचे पंधराशे आणि फेब्रुवारीचे एकवीसशे असे टोटल पाच हजार शंभर रुपये तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. पण ज्या महिलांना अजूनही डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांनी काय करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोणत्या महिन्याचा हप्ता आला नाही, म्हणजेच डिसेंबर किंवा जानेवारीचा असं कॉमेंटमध्ये लिहायचं आहे. म्हणजेच तुमचं नाव, कोणत्या महिन्याचा हप्ता आला नाही त्या महिन्याचं नाव लि लिहायचं आहे आणि तुमचा जिल्हा लिहायचा आहे. म्हणजे आपल्यालाही समजेल की किती महिलांना अजून हप्ते यायचे बाकी आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर सगळ्या न्यूज चॅनलमध्ये एकच बातमी चालू आहे की पाच लाख महिलांचे फॉर्म हे बाद केलेले आहेत. आता या बाद केलेल्या महिलांकडून दिलेल्या हप्त्याचे पैसे माघारी घेतले जाणार का यावर बऱ्याचशा महिलांचे प्रश्न आले होते. तर हे पैसे माघारी घेतले जाणार नाहीत, फक्त त्यांना आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आणि ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेच्या व्यतिरिक्त सरकारच्या अन्य योजनांचा लाभ घेत असतील, म्हणजे ज्या महिला संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना किंवा पी एम किसान योजना यांपैकी कोणत्याही एका योजनेचा लाभ घेत असतील तर त्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता आलेला नाही त्या लाडक्या बहिणी सरकारच्या इतर दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ घेतात का नाही हे आधी आपल्याला बघावं लागणार आहे. जर तुम्ही सरकारच्या या कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला जानेवारीचे पैसे आले नाहीत किंवा डिसेंबरचे पैसे आले नाहीत तर तुमचा अर्ज बाद झालेला आहे असं आपल्याला समजावं लागणार आहे. कारण सरकारने आता पाच लाख अर्ज बाद केलेले आहेत, त्यामुळे आता फेब्रुवारीपासून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत. आता ज्या महिलांकडे चारचाकी गाडी नाही आणि त्या सरकारच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाहीत तरीही त्यांना पैसे मिळाले नाहीत तर त्यांनी काय करायचे हे जाणून घ्या. तर सर्वात पहिलं तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन तुमचा आधार कार्ड आणि बँक अकाउंट एकमेकांशी लिंक आहे की नाही हे चेक करायचे. आणि दुसरं म्हणजे तो स्टेटस ॲक्टिव्ह दाखवायला हवा. म्हणजे तुम्हाला आता उद्या बँकेत जायचं आहे आणि तुमचा आधार कार्ड आणि बँक अकाउंट हे एकमेकांशी लिंक आहे की नाही आणि त्याचा जो स्टेटस आहे तो ॲक्टिव्ह दाखवायला हवा हे चेक करायचे, तरच तुमच्या अकाउंटमध्ये हे राहिलेले हप्ते आणि फेब्रुवारीचा हप्ता जमा होणार आहे. तसंच दुसरं म्हणजे तुमच्या नावामध्ये काही दुरुस्ती केलेली आहे का हे सुद्धा तुम्हाला चेक करावं लागणार आहे, तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आता तुम्हाला फेब्रुवारीमध्ये डिसेंबर जानेवारीचे तीन हजार रुपये आणि फेब्रुवारीचे एकवीसशे रुपये म्हणजे टोटल असे पाच हजार शंभर रुपये तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. त्यामुळे टेन्शन घ्यायचं काहीही कारण नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि कोणत्या महिन्याचे पैसे आले नाहीत हे कॉमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.